जय महाराष्ट्र. मी रघुनाथ भाऊराव गुहाडे, ग्रामपंचायत कार्यालय पोत्रा गावचे सरपंच. पवित्र नगरीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला मागील 4.5 वर्षापासून पवित्र नगरीतील नागरिकांनी जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व नागरिकांचे खूप खूप धन्यवाद. तसेच मला पुढेही पोत्रा गणेतील नागरिकांनी जर काम करण्याची संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन. पुनश्च एकदा पोत्रा गणातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील आसोला येथे गॅसने घेतला पेट. हिंगोली श्रीहरी अंभोरे यांच्यासह राहुल वाघमारे, औंढा नागनाथ. ऐन दीपावलीच्या दिवशी गॅसने घेतला पेट. जीवितहानी टळली पण आर्थिक हानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. ऐन दीपावलीत सणादिवशी गॅसने पेट घेतल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आसोला गावातील नागरिक मदतीला धावून आले, त्यामुळे होणारा अनर्थ टळला आहे. सदरील घटनेची माहिती कळताच कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी प्रधान कुटुंबियांशी फोनवर संपर्क साधून चर्चा केली आणि प्रधान कुटुंबियांनी घडलेल्या प्रकारासंदर्भात धीर दिला असून त्याचसोबत सामाजिक कार्यकर्ते किरण घोंगडे यांनी सुद्धा प्रधान कुटुंबियांना घडलेल्या प्रकाराबद्दल विचारपूस केल्यानंतर धीर दिला आहे. आसोलातर्फे या गावात वनिता कैलास प्रधान यांच्या घरी अचानक गॅसने पेट घेतला. घरातले सगळेजण दीपावलीनिमित्त संपूर्ण घराला फुलांच्या हारांनी सजावट करत असताना दीपावलीच्या आनंदामध्ये अचानक गॅसने पेट घेतल्यामुळे घरातील जीवनावश्यक साहित्य मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे प्रधान कुटुंबाचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. गावातील सामाजिक कार्यकर्ते गणेश घुगे यांनी आर्थिक मदत केली आणि त्यांच्या मित्र कंपनी अशोक नागरे, पंडित सूर्यतळ यांच्यासह अनेकांनी सामाजिक संस्कृतीची जाणीव ठेवत आर्थिक मदत केली आहे. गॅसने पेट घेतल्यामुळे घरातील अनेक साहित्य जळून नष्ट झाले. तलाठी यांनी पंचनामा केला असून प्रधान कुटुंबियांना आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी रंभोरे यांच्यासह राहुल वाघमारे, औंढा नागनाथ, हिंगोली.
आला नाही, कोणीही माझ्या घरात येऊन पाहिलं नाही. आज माझं घर, पूर्ण संसार माझा उद्ध्वस्त झालाय, उद्ध्वस्त. खाण्यापिण्याची वस्तू सुद्धा मला राहिली नाही. माझे लेकरं आणि मी रात्री उपाशी पोटी झोपलो, उपाशी पोटी. पण मला कोणी दुसऱ्या गावातल्या मदतीला आलं नाही. अशोक नागरे यांनी खूप माझी मदत केली. पंडित सूर्यतळ माझा मुलगा यांनी सुद्धा मला खूप मदत केली. ते मला माझ्या पाठीशी धावलेलाच राहतो हमेशा. एवढं बोलून मी संपवते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैभव लक्ष्मणराव चौधरी पाटील उर्फ RR Patil.
माझ्याकडून कळमनुरी शहरातील सर्व मायबाप जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणार हे पुढील वर्ष आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धीचे भरभराटीचे जावो व आपल्या सर्वांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, ह्याच माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, शिवसेनेकडून आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी म्हणून मी आपली सेवा करण्यासाठी इच्छुक आहे. सर्व मायबाप जनतेने मला आपले आशीर्वाद रूपी पाठिंबा दर्शवून मला कळमनुरी शहराची सेवा करण्याची संधी द्यावी. आपल्या दिलेल्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कळमनुरी शहराच्या विकासासाठी 24 तास 365 दिवस कटिबद्ध राहून कळमनुरी शहराचा विकास हा माझे प्रथम प्राधान्य असेल. कळमनुरी शहरातील प्रत्येक मायबाप जनतेच्या सुखदुःखात 24 तास 365 दिवस मी आपल्या सोबत राहीन असा मी आपल्याला शब्द देतो. माझ्याकडून कधीही आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही असा माझा तुम्हाला शब्द आहे. त्यामुळे मी परत एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आशीर्वाद रूपी मला पाठिंबा देऊन कळमनुरी शहराच्या विकासासाठी एक संधी द्यावी. आपला वैभव लक्ष्मणराव चौधरी पाटील उर्फ RR Patil, Kalamnuri. जय महाराष्ट्र.